नमस्कार मुलांनो, आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे उंट आणि कोल्हा. गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर आजच्या गोष्टीला आपण सुरुवात करूया. एक कोल्हा होता. तो स्वभावाने जरा खोडकरच होता. त्या कोल्ह्याची एका उंटासोबत मैत्री होती. रोज एकमेकांना भेटायचे, दोघेही गप्पा मारायचे, असे ते नेहमी करत असत. एकदा दोघे असेच बसले असताना कोल्हा उंटाला म्हणाला, मित्रा चल, खूप भूक लागली आहे, आज आपण एका शेतावर जाऊया आणि तिथे ताव मारूया. असे म्हणून कोल्हा पुढे पुढे आणि उंट मागे मागे चालत होता. चालता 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 त्यांना एक हिरवेगार सुंदर शेत दिसले. हिरवेगार सुंदर शेत पाहून दोघे आनंदून गेले. कोल्हा हा छोटा होता, त्याचे पोटही छोटे होते, त्याला भूकही कमी होती. कोल्हा पटापट खाऊन घेतला आणि आपला खोडकरपणा चालू केला. इकडे उंट शरीराने मोठा असल्याने तो पोटभर खातच होता. पोटभर खाऊन झाल्यावर उंट आराम करू लागला. कोल्हा मात्र आपल्या खोड्या करण्यातच व्यस्त होता आणि मोठमोठ्याने आपली कोल्हेकुई सुरू करू लागला. उंट त्रासून गेला होता, पण काय कोल्हा काही आपले कोल्हेकुई बंद करेना. तितक्यात त्या शेताचा शेतकरी तिथे आला. उंटाला आणि कोल्ह्याला पाहून तो म्हणाला, अरे हे तर माझ्या शेताची नासधूस करत आहे, थांबा आता तुम्हाला धडा शिकवतो. शेतकऱ्याला पाहताच कोल्हा तिथून धूम पळून गेला. उंट मात्र शेतकऱ्याच्या तावडीत सापडला आणि मार खाऊ लागला. उंट कसा बसा तिथून निसटून चालू लागला. थोडे दूर गेल्यावर दोघे परत मिळाले. वाटेत जाताना त्यांना एक नदी लागली. दोघांनाही नदी पार करून जायचे होते. तेव्हा कोल्हा म्हणाला, मित्रा मी नदी पार करू शकणार नाही, मला नदी पार करण्यास तू मला मदत कर. तेव्हा उंटाला मागची खंत होतीच. तो म्हणाला, ठीक आहे, बस माझ्या पाठीवर. असे म्हणताच कोल्हा पटकनच त्याच्या पाठीवर बसला आणि धपकन खाली पडला आणि पाण्यात गटांगळ्या खाऊ लागला. उंट मात्र मागे फिरून पाहतच नव्हता. तेव्हा कोल्हा म्हणाला, मित्रा वाचव मला, वाचव मला, मी पाण्यात बुडत आहे.
मला क्षमा कर, वाचव मला. तेव्हा उंट म्हणाला, तू मला संकटकाळी मदत केली का? नाही ना? मग राहा आता पाण्यातच. असे म्हणून उंट तिथून निघून गेला. तर मुलांनो, संकटकाळी जो आपल्याला मदत करतो तोच खरा मित्र असतो. त्यामुळे संकटकाळी आपल्या मित्रांना मदत करावी. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला आजची आपली गोष्ट? आवडली ना? अशाच नवनवीन गोष्टीसाठी भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.